नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येवो हीच महाराजांचरणी प्रार्थना. मकर संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. हा दिवस करिदीन म्हणून पाळला जातो. या दिवशी कोणतेही शुभकार्य केले जात नाही. किंक्रांतीविषयी कथा आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले. किंक्रासुराच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. यालाच करिदीन असे म्हटले जाते. बुधवार दिनांक 15 जानेवारीला किंक्रांत आहे. तर हा दिवस काही वाईट नसतो, पण या दिवशी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. तर या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये. त्याचबरोबर स्त्रियांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही करू नये. किंक्रांतीला कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करू नये. वादविवाद, भांडणे टाळावीत. मन शांत ठेवावे. काही वेळा असे होते की किंक्रांती दिवशीच काही वादविवाद होतात किंवा काही अशा घटना घडतात की त्यामुळे आपला वादविवाद होतो, स्ट्रेस येतो, त्यामुळे आपण काहीतरी अपशब्द बोलून जातो. तर हे आपण टाळायचे आहे. या दिवशी आपण कोणाशी वादविवाद घालू नये, भांडणे काढू नयेत. कारण आपण या दिवशी काही कटकट केल्या, भांडणे केली तर आपल्याला वर्षभर अशीच कटकट पाठीमागे राहते असे मानण्यात येते. कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस न घेता मन शांत ठेवून हा दिवस आपण पाळायचा आहे. शक्यतो या दिवशी आपण लांबचा प्रवास टाळायचा आहे. आपण कामानिमित्त बाहेर जात असाल तर आपण जाऊ शकता, पण शक्यतो आपण फिरायला वगैरे जर बाहेर जाणार असाल तर किंक्रांत दिवशी आपण लांबचा प्रवास शक्यतो टाळायचा आहे. तर संक्रांतीच्या ह्या 3 दिवसामध्ये आपण कुठेही कामाला वगैरे बाहेर जात असाल, जॉबला जात असेल तर तेथे कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस न घेता आपण तेथे काम करायचं आहे. कोणाशी वादविवाद करायचा नाही. तर या दिवशी सर्वांशी आदराने वागायचं आहे. काही लोक असे असतात की मुद्दामून या दिवशी भांडणे काढण्याचा प्रयत्न करतात आणि आपला स्ट्रेस वाढवण्याचा प्रयत्न करतात. तर या लोकांपासून आपण नक्कीच दूर राहायचं आहे. प्रत्येक भागानुसार किंक्रांत वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तर या दिवशी काही ठिकाणी बेसनाचे धिरडे केले जातात, ते गुळवणीसोबत खाल्ले जातात, तर काही ठिकाणी काहीच केले जात नाही. मकर संक्रांतीचे हळदी कुंकू, लहान मुलांना बोरन्हाण हे आपण किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तुम्ही फक्त या दिवशी किंक्रांत दिवशी कोणताही शुभ कार्य करायचे नाही. हळदी कुंकवाचा कार्यक्रम किंवा बोरन्हाण हे सुद्धा शुभ कार्यच आहे. तर आपण हे किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत केले तरी देखील चालेल. तर आपण किंक्रांतीला काय करू शकतो? तर आपण या दिवशी नामस्मरण करणे किंवा एखादे धार्मिक पुस्तक आपण वाचू शकतो. त्याचबरोबर आपल्या कुलदेवी, कुलदैवत यांचे स्मरण करू शकतो किंवा त्यांची एखादी पोथी असेल तर ती देखील वाचू शकतो. आपण ज्यांना गुरु मानतो त्यांचे चरित्र असेल तर ते देखील आपण या दिवशी वाचावे. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचे पठण करू शकता किंवा तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करू शकता. हा दिवस तुम्ही धार्मिक कार्यामध्ये त्याचबरोबर नामस्मरणामध्ये घालवू शकता. या गोष्टी तुम्ही या दिवशी आवर्जून कराव्यात. आजचा व्हिडिओ येथे थांबवते. तुम्हाला परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष अगदी सुख समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे जावो ही श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी प्रार्थना. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.